महाराष्ट्रातला सगळा शेतकरी मुंबईला हक्काची कर्जमुक्ती मागण्यासाठी, सोयाबीन कापसाला भावफरक मागण्यासाठी, ऊस, कांदा, धान, दुधाला मदत मागण्यासाठी, हक्काचा पीक विमा मागण्यासाठी आम्ही मुंबईला जाणार आहोत. परंतु इंग्रजाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं बुलढाणा पोलिसांनी आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांनी तरी मी सत्याग्रहावर ठाम म्हणजे ठाम आहे.
शेतकरी बांधवांनो, राज्यातील संपूर्ण कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी आता सध्याच्या स्थितीला राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एक अत्यंत दुःखद बॅड न्यूज आहे. कारण की शेतकरी एकतर अर्थसंकल्प अधिवेशन इथे पार पडलेलं आहे. आता सध्याच्या स्थितीला मेन अर्थसंकल्प 10 मार्चला, त्याच्यामध्ये कर्जमाफीसाठी जी कोणत्याही घोषणा राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात नाही आल्या आणि याच्याच अनुषंगाने जे की बुलढाणा जिल्ह्यातील जे की एक लोकनेते म्हणून प्रसिद्ध आहे, शेतकरी नेते म्हणून रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांच्या विशिष्ट मागण्यांसाठी आंदोलन उभं करण्यात आलं होतं, त्याच्यापैकी त्यांची एक मेन महत्त्वाची मागणी होती की शेतकऱ्यांचा सातबारा इथे पूर्णतः कोरा करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, ज्या घोषणा तुम्ही दिलेल्या होत्या त्याचं पालन करा. अशा अनुषंगाने त्यांनी ते आंदोलन आता सध्याच्या स्थितीला तो उभं केलेलं आहे. आणि जे की 16 मार्च 2025 रोजी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून जे की एक पोस्ट देखील अपलोड केली होती, एक लाईव्ह अपलोड केला होता रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून की आपण येत्या 19 मार्च 2025 रोजी जे की थेट मुंबई येथे जाऊन आणि अरबी समुद्रात आपण एक सत्याग्रह करणार आहोत आणि एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील तिथे शांततेच्या मार्गाने करणार आहोत, अशी घोषणाबाजी त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये दिलेली होती. आणि ही घोषणाबाजी राज्यात जे की प्रत्येक न्यूज चॅनलवरती सध्याच्या स्थितीला ट्रेंड करत होती. परंतु याच्याच माध्यमातून एक दुर्दैवी घटना त्यांच्यासोबत तिथे घडलेली, नेमकं काय तो प्रकार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी म्हणून जे आंदोलन त्यांनी करण्याचं ठरलं होतं त्याचं काय झालं, शेतकऱ्यांसाठी जो पुढाकार रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे या संबंधीची सर्व काही माहिती थोडक्यात आपण जाणून घेऊया शेतकरी. तर सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो की 16 मार्च 2025 रोजी त्यांनी त्यांच्या लाईव्हमधून सांगितलं होतं की येत्या 19 मार्चला आपण जे की मुंबई ते अरबी समुद्रात जा म्हणजेच की थेट अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती तिथं आपण आंदोलन करणार आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांचा राहिलेला सरसकट जो मागील बऱ्याच काही 2-3 वर्षाचा पीक विमा रखडलेला तो पीक विमा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाची योग्य भाव जे खाली पडलेले ते त्यांना दर मिळावे आणि ज्या शेती संबंधित जे भावांतरित योजनांचे पैसे राज्य शासनाने रखडून ठेवलेले या संबंधीचे आणि जे दूध उत्पादक शेतकरी इतर काही बऱ्याच काही प्रश्न घेऊन जे की तुपकर जे की मुंबई येथे जाणार होते आणि तेच ते अरबी समुद्रात विसर्जित करणार होते. सोयाबीन, कापूस इत्यादी सर्व काही धान्य पिकं ते घेऊन तिथे जाऊन अरबी समुद्रात तिथे विसर्जित करणार होते. परंतु तुम्हाला सांगू शकतो की त्यांच्यासोबत खूप मोठी दुर्दैवी घटना आता इथे घडली. सर्वतः तर त्यांचे शेकडो कार्यकर्त्यांना पोलिसांनी अर्ध्या रात्रीच जे की तुम्हाला सांगू शकतो की अर्ध्या रात्रीच अरेस्ट केलेलं आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन पोलीस कर्मचाऱ्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील जे की त्यांच्या कार्यकर्त्यांना घरोघरी जाऊन त्यांच्या आसपासच्या नातेवाईकांना त्यांना ते की ताब्यात घेतलेले. जे ड्रायव्हर्स त्यांनी ज्या गाड्या बुकआउट केलेल्या होत्या म्हणजे मुंबई येथे रवाना होण्यासाठी त्या ड्रायव्हरला देखील, त्या ड्रायव्हर गाडी चालकाला देखील त्यांनी तिथे अरेस्ट केले आणि खास करून त्यांच्या पत्नीला म्हणजेच की रविकांत तुपकर यांच्या पत्नीला सर्वात आधी त्यांनी ताब्यात घेतलेले आहे. शेतकरी ते देखील तुम्ही व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिले असेल. फक्त रविकांत तुपकर अद्यापही जे की अटक होण्यापासून ते बाकी आहे, त्यांना देखील बऱ्याच काही नोटिसा जे की राज्य मंत्रिमंडळाच्या राज्य शासनाच्या माध्यमातून आलेले आहे. जर कधी तुम्ही तिथे आंदोलन केलं तर आम्ही तुमच्या सोबत म्हणजेच की तुमच्या विरोधात योग्य ती कारवाई करू असे देखील त्यांना इशारा तिथे देण्यात आलेला आहे. तरी तुपकरांनी न घाबरता त्यांचे सर्व काही निर्णय जाहीर केले होते. परंतु शेतकरी आता आंदोलनाचं काय होणार तुम्हाला सांगू शकतो की तुपकर तरी पण एवढे सर्व काही अडचणी म्हणजेच की त्यांचे नातेवाईक तिथे आता पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यांचे म्हणजेच की रिलेटिव्हमधले जे पण रिलेशनशिपमधले सर्वांना त्यांनी पोलिसांनी तिथे आता सध्याला त्यांच्या ताब्यात आहे, अद्याप सोडले की नाही याची माहिती समोर नाही आली, परंतु सर्वांना अटक तिथे करण्यात आलेली. शेतकरी अटक म्हणजे की त्यांना फक्त ताब्यात तिथे घेतलेले जे कार्यकर्ते मुंबई ते जाणार होते त्यांच्यासोबत त्यांना तिथे सध्या तिथल्या पोलिसांनी सर्वथा ताब्यात घेतले. परंतु रविकांत तुपकर त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे आणि आता सध्याच्या स्थितीला ते मुंबई येथे गेलेले आहे शेतकरी आणि त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते देखील तिथे आहे. तरी देखील त्यांचा हाच नारा आहे. त्यांनी एक अपडेट देखील त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये दिलेले आहे की आम्ही आमचं आंदोलन हे जारी ठेवणार आहोत शेतकऱ्यांनो आणि ज्या आमच्या मेन मुख्य मागण्या आहेत त्याच आम्ही समुद्रामध्ये तिथे विसर्जित करणार आहोत. एकंदरीत राज्यातील विचार केला तर हे अर्थव्यवस्था खूपच जास्त आता भंगित झालेली असंही म्हणलं काय हरकत नाही, कारण की जो माणूस शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन मांडत असेल आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेत असेल त्याच माणसाचे सर्व काही रिलेटिव्स त्यांना अटक सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आले. तर ही एक दुर्दैवी घटना असं देखील म्हणायला काही हरकत नाही. तर शेतकरी म्हणून मी सुरुवातीच्या काही वर्ड्समध्ये म्हणलं की नक्कीच शेतकरी खूप संकटात आहे, खास करून कर्जबाजारी, कारण की राज्य शासनाची वृत्ती जी आहे की सध्याच्या स्थितीला शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायची नाहीच आहे. कारण की जो माणूस शेतकऱ्यांच्या विरोधात म्हणजे शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या विरोधात सरकारच्या विरोधात आवाज तिथे उठू लागला, त्याचा आवाज दाबण्याचं काम शासन तिथे करू लागले. तर मित्रांनो तुम्ही कोणत्या जिल्ह्यात नाही, तुम्ही काय नेमकं त्यांना सपोर्ट समर्थन करणार की नाही ते कमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा. शेतकरी शासनाच्या काय प्रतिक्रिया यांच्या विरोधात तुमच्या सर्व कमेंट्स करून मात्र नक्की सांगा आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.